खूप जणी. खूप जणी असं म्हणतात की आई वडील मेल्यावर आपलं माहेर सुटतं, म्हणजे आपल्या माहेरी कोणीही राहत नाही जेव्हा आपले आई वडील देवाघरी जातात त्यावेळेस. पण खरं सांगू का मुलींनो, तसं अजिबात नसतं. आपलं माहेर हे आपण स्वतःहून तोडतो. कसं तोडतो? तर आपण आपल्या भावाच्या संसारात जेव्हा आपण हस्तक्षेप करतो तेव्हा खरं आपलं माहेर तुटतं. आईची सुनेची, आईची वहिनीची आपल्या भांडणं झाली तर आई काय करते की आपल्या मुलीला सगळं सांगते. बरं सांगते, तिचं असेल मनातलं बा कोणाला तरी सांगावं म्हणून आई सांगते. मग आईने ती गोष्ट सांगितली, आपण त्या गोष्टीवर किती रिॲक्ट करायचं, शेवटी त्या दोघी एकत्र येणार, शेवटी त्या दोघी एकत्र येणार. आणि आपण माझ्या भाऊजाईने माझ्या आईला असं म्हटलं, असा अपमान केला, तसा अपमान केला, आपण ती गाठ मनात ठेवतो, तो राग मनात ठेवतो. माझी वहिनी माझ्याबरोबर असं वागली, माझी भाऊजाई अशा बरोबर असं, आई बरोबर असं वागली, माझ्याबरोबर असं वागली. मग तुम्ही तुमच्या भाऊजाईला फोन करता, वहिनीला फोन करताना तुम्ही वहिनीला बोलता, तू माझ्या आईबरोबर असं वागली, तसं वागली. परत भावाला फोन करता, अरे तुझ्या बायकोला सांग समजावून, आई वडिलांना असं बोलते, सासू सासऱ्यांना कोण असं बोलतो का, तसं बोलतो का? हे सगळं करून तुम्ही स्वतः तुमचं माहेर लांब करता. ती भाऊजाई कधी तुम्हाला फोन करत नाही की तुमची आई माझ्याशी भांडली, किंवा तुमची वहिनी तुम्हाला फोन करत नाही की तुमची आई माझ्याशी भांडली, तुमचे वडील माझ्याशी भांडले, तुमचा भाऊ माझ्याशी भांडला. ती कधीच तुम्हाला तक्रार करत नाही. पण तुम्ही त्यांच्या संसारात हस्तक्षेप करता तुमच्या आई वडिलांच्या सांगण्यावरून, मोस्टली आईच्या सांगण्यावरून. त्यामुळे तुम्ही तुमचा संसार, तुमचं माहेर तुम्ही हातानं मोडता मुलींनो. आई सांगते, आईला आपण समजावून सांगायचं असतं, अगं ती तुझी सून आहे, काही असेल तुमच्या दोघीत मनमुटाव, तुम्ही एकत्र बसा आणि तो सॉल्व्ह करा. पण काही नंदा अशा करत नाही, त्या उलट आगीत तेल ओततात. मग तू तिच्या हातचा स्वयंपाकच खाऊ नको, मग तुझं तू वेगळं करून खा, तिचं तिला वेगळं करून खाऊ दे, ती नवरा बायको वेगळी राहू दे, तुम्ही दोघं वेगळं राहावा, तुम्ही दोघं छान राहावा, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, त्यांची मुलं सुद्धा तुम्ही सांभाळू नका. हे अशा नंदा सांगतात. हे असं सासू वागते त्यांच्या सांगण्यावरून नंदांच्या. मग का भविष्यात जेव्हा आईवडील तुम्हाला, तुमचे आईवडील देवाघरी जातील तेव्हा तुमची भाऊजाई तुम्हाला सांभाळेल, तुमची भाऊजाई तुमची उठाठेव करेल जेव्हा तुम्ही माहेरात आले, अशी तुम्ही का अपेक्षा करता? जेव्हा तुम्ही तिचा संसार उद्ध्वस्त करता, जेव्हा तिच्या संसारात आग लावता, ती स्वतःहून तुम्हाला फोन करून सांगत नाही तुमची आईनं असं केलं, तुमच्या आईनं मला तसं केलं.
तुमची आईच तुम्हाला सांगते, त्या आईच्या सांगण्यावरून तुम्ही तुमच्या घरात भांडणं करता, म्हणजे माहेरी भावाला फोन करता, भाऊजाईला फोन करता, तू माझ्या आईबरोबर अशी वागली, तुझी बायको माझ्या आईबरोबर अशी वागली. हे सगळं करून तुम्ही स्वतः तुमचं माहेर तोडता. ती मुलगी जी तुमची वहिनी असेल, जी तुमची भावजई असेल, छोटी असो किंवा मोठी असो, तुमचा हातानं तुम्ही माहेर तोडता. त्या दुसऱ्या मुलीचा जी बाहेरून आलेली असते तिचा काही दोष नव्हता नव्हता आणि नसतोच. कारण कसं असतं माहितीये का मुलींनो किंवा माझ्या मैत्रिणींनो सुद्धा, की जेव्हा आता आपण आपल्या माहे लग्न करून जेव्हा आपण सासरी येतो त्यावेळेस कसं असतं की माझ्या घरचे संस्कार वेगळे असतात, म्हणजे एखाद्या मुलीच्या घरचे संस्कार वेगळे असतात आणि जेव्हा ती लग्न करून सासरी जाते तिकडचे वेगळे संस्कार असतात. मग त्या दोन संस्कारांना मॅच करायला तिला खूप वेळ जातो. ती माहेरी दहा वाजता उठत असेल पण सासरी तिला पाच वाजता उठावंच लागतं किंवा सहा वाजता, सात वाजता. पण फरक फरक झाला ना. माहेरी तिला हातात चहा यायचा, हातात पोहे यायचे, हातात सगळं यायचं तिच्या. सासरी ती दुसऱ्याच्या हातात देणार आहे. तिला थोडं मॅच व्हायला एका दिवसात कसं होईल ते, एका महिन्यात कसं होईल, एका वर्षात कसं होईल, हे नाही होणार. हे एक करायला तुम्ही सासवा म्हणा, नंदा म्हणा, त्यांना वेळ द्या. प्रत्येक मुलीला आता ज्यांचं नवीन लग्न होणार असेल किंवा ज्यांच्या नवीन भावजया येणार असेल, तुम्ही तुमच्या आईला सांगा की बाबा जी नवीन येणारी मुलगी आहे तिचं माहेरचं क्लायमेट वेगळं आहे, आपल्या घरातलं वातावरण वेगळं आहे, तिला थोडं मॅच होऊ दे. तिला तिला रुळायला नाही म्हणलं तरी एक दोन वर्ष तिला दे कमीत कमी. तुम्ही लगेच तिच्यावर बर्डन आणू नका कोणत्याही कामाचं. ती सकाळी उठलीच पाहिजे, तिनं सगळं केलंच पाहिजे, म्हशीची धार काढली पाहिजे. अगं तिच्या माहेरी म्हशी नाही तर ती सासरी धार कशी काढेल? बरोबर आहे ना? माझ्या मैत्रिणीचं सुद्धा तेच झालं. तिच्या बाप जन्मात कधी तिनं जनावरं बघितली नव्हती, म्हणजे तिच्या घरी नव्हतीच कधी. सासरे जेव्हा जनावरं आली तेव्हा दोन महिन्यांनी सासून दोन महिन्यानंतर सासून तिला म्हशीची धार काढायला लावली. अरे तिनं कधी धारच काढली नाही म्हशीची, कशी काढतात ते तिला माहिती नाही. ती सिटीत राहिलेली मुलगी आहे, पुण्यासारख्या शहर शहरात ती राहिलेली मुलगी आहे, ती कशी धार काढेल? ते धार काढण्यावरनं तिच्या घरात भांडणं झाली. तिच्या आईला फोन केला, तुम्ही तुमच्या मुलीला काय शिकवलं नाही.
अरे आता हिला का धार काढायला शिकवायची म्हशीची? तुम्ही शिकवा ना, ती शिकेल. तुम्ही शिकव शिकवा तिला प्रत्येक गोष्ट. हे बघा, प्रत्येक सून म्हणा किंवा मुलगी म्हणा ही कंप्लीट नसतेच मरेपर्यंत. कोणतीही स्त्री, कोणताही पुरुष हा कंप्लीट नसतो, हा मरेपर्यंत इनकम्प्लीट असतो. त्यांना रोज रोज काहीतरी नवीन शिकावंच. मी सुद्धा रोज मी सुद्धा इनकम्प्लीट आहे. मी सुद्धा रोज काही ना काहीतरी शिकते. प्रत्येक माझ्या मुलींकडून सुद्धा मी काय काय शिकते. आता माझी मुलगी इंग्लिश मिडियमला आहे, मग ती रोज मला एक शब्द कोणतं शाळेतून नवीन शब्द घेऊन येते आणि मम्मा असं आज हे शिकवलं ते शिकवलं, मग नवीन शब्द शिकव, म्हणजे नवीन जे मला माहिती नाही ते शब्द मी तिला शिकवते. आता आयुष्यभर मी माझ्या मुलीचं सांगते, आयुष्यभर मी गणिताला इंग्लिशमध्ये मॅथ्स म्हणायचे किंवा मॅथमॅटिक्स म्हणायचे. माझी मुलगी गणिताला ॲरिथ म्हणते. तिच्या स्कूलमध्ये ॲरिथ म्हणतात गणिताला, मॅथ्सला ॲरिथ. हा शब्द मला आत्ता कळाला जेव्हा ती ज्युनियर के जीला गेली. मी नवीन शिकले. अजून ई व्ही एस म्हणजे असे बरेचसे विषय आहेत. जनरल नॉलेज हे काय असं, पण त्याच्यामध्ये सुद्धा वेग वेगवेगळे भरपूर असे शब्द आहेत म्हणजे मला माहितीच नव्हते आणि ते माझ्या मुलींमुळे मी आता शिकलेले आहे. सो माझ्या म्हणण्याचा एवढाच अर्थ आहे की आपलं माहेर म्हणजे तुम्ही तुमच्या सुनांना किंवा तुमच्या भावजयला किंवा तुमच्या घरात जी नवीन लक्ष्मी येणार आहे, जी सून येणार आहे, तिला तुम्ही थोडा वेळ द्या. तिला रुजू व्हायला, घरात वावरायला थोडा वेळ द्या. आणि कसं असतं माहिती का, माहेरी सासरी आले की तिने साडी घातलीच पाहिजे. बरोबर आहे, तिने साडी घातलीच पाहिजे, पण तिला थोडा वेळ द्या ना तुम्ही. तुम्ही का तिला वेळ देत नाही? तिनं आयुष्यभर ड्रेसवर काढलेला असतो, जीन्सवर काढलेली असते, ती घाल घालणार साडी. तिचं लग्न झालं आणि प्रत्येक लग्न झालेल्या स्त्रीला ही ड्रेसपेक्षा ती साडीत खूप छान दिसते. हे मला पण माहीत, तुम्हाला पण माहीत. उगाच मुली अशा नवीन नवीन प्रकारच्या साड्या वगैरे असं घालत नाही, त्या आवर्जून घालतात, त्यांना आवडते. थोडा वेळ द्या त्यांना, सुनांना म्हणा, तुमच्या नवीन येणाऱ्या भाऊजांना म्हणा, म्हणजे तुमचं माहेर अजिबात तुटणार नाही. तुम्ही तुमच्या हाताने पायावर दगड मारून घेऊ नका मुलींनो. ज्या मुली असतील, ज्यांच्या घरी भाऊजाई येणार असेल, ज्यांच्या घरी सून येणार असेल, तुम्ही थोडा वेळ द्या तिला, त्या नवीन लक्ष्मीला. तुम्ही लगेच तिच्यावर कोणतंही प्रेशर देऊ नका, मग तुमचं माहेर अजिबात परकं होणार नाही. जय श्रीराम.